तर हाय हॅलो नमस्कार सगळ्यांना. तुम्हाला जसं की मी काल सांगितलं होतं की आम्ही फॅमिली डिनरला जाणार आहे आज. तर हा ब्लॉग खास आहे आज, कारण मी कालच्या ब्लॉगमध्ये सांगितलं होतं की बहिणीने खास सगळ्यांना आज सांगितलंय, म्हणजे लहान माझी बहीण सख्खी आणि फॅमिलीत तर माहिती आहे मम्मी आप्पा मी लहान बहीण, भाऊ आहे मोठा, त्याचं लग्न झालंय, तो दुसरीकडे राहतो. तर आम्ही जाणार आहे. आप्पांचं कॅन्सल झालेलं आहे, आप्पा आताच कामावरून आल्यात. आप्पा म्हणले नको मला काय असेल तर पार्सल घेऊन या, पण मी काय येत नाही. तर त्यामुळं मी मम्मी आणि बहीण आणि भाचा म्हणजे भावाचं पोरगं, तर ते पण येणार आहे. त्याला सांगितलं तयार करून, आणि मी आता जस्ट त्यासाठी आंघोळ केली. आज सुट्टी आहे मला, नाईट ऑफ भेटलाय. तर आता आंघोळ केली मस्त, आवरते आवरते म्हणजे काय, जरा लिपस्टिक लावते, टिकली आणि बांधते केस ओलेच आहेत, जरा आवरावर सुरू झाली. मम्मीला पण म्हणलं साडी वगैरे घाल. तर आमचं ठरलंय शौर्यवाड्याला जायचं किंवा दुसरीकडे कुठे, बघू आता ती कुठे नेते. मग गरम व्हायला मला लय लागली. पडला टॉवेल. सात वाजले सात. तर गाईज मम्मी पण तयार झाली, मम्मीने पण साडी घातली, चांगलं तेल लावून चापून चुपून मस्त वेणी घातली, <laughs> कुंकू टिकली बिकली मस्त, मम्मी पण छान तयार झाली. आणि असंच आता साधं सिंपल आम्ही निघणार आहेत. बहीण तिकडच्या तिकडे जॉबवरून यायला लागली, झाला आता माझं पण आवरून. तर चला आता निघूया, नाहीतर बहीण ओरडत बसल, तिचा पण फोन येतोय. चला आता मी हे असंच बांधणार आहे कारण ओले केस आहेत. इथं थांबलोय रिक्षासाठी, ओला बुक करतोय. ये ना ग पहिले ब्लॉग मध्ये, येडीच. Hi guys,
hi guys, आम्ही जेवायला चाललो. सपक मटण.
हा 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 डान्स डान्स आहे डेंजर, अगं डेंजर डेंजर डान्स.
मला नको तिकडे.
रिक्षामध्ये डान्स असते रे, रिक्षामध्ये डान्स.
मग
हा बाबू पडशील रे, धरून बस रिक्षात. डान्स आहे का डान्स? गाणं नाही काय नाही, उघड डान्स चालू आहे रिक्षात. आले बापरे आले बापरे आले बापरे. फायनली आम्ही पोहोचलो इथं हॉटेल पाशी. तर मम्मी जरा दुकानात गेलीये,
हे बघा
<laughs> त्याचा स्वेटर आणि टोपी आणली. तर ती म्हणते ही टाकायचं आहे, कॅरी बॅग पाहिजे म्हण. मम्मी कॅरी बॅग आणि ही आणायला गेली या. तर बहीण पण थांबली इकडं आणि मम्मी आणतीये म्हणून थांबलो इथं. चलो अंदर जाने का अभी. ए बापरे, करू नको रे, करू नको रे, इकडे मारते ना आपल्याला. हम्म ह्याच्यावर बसायचं त्याला.
कळत
हम्म काय छान आहे ना?
आणि हे बघा हे बघा पाणी, हे बघा पाणी,
<laughs> बोल आता.
जोरात.
यावंच लागते, यावंच लागते थोडीवाल्याला, हॉटेल थोडीवाल्याला.
पडशील पडशील रे, नको मम्मी बसू, पडल, नको लागतंय ती डोक्याला. काय
बसवा.
बर.
इथं नाही, इथं नाही, इथं बस.
तर आता जस्ट आम्ही सगळे पोचलोय आणि काय म्हणतात जेवण चांगलं होतं. शौर्यवाड्याला गेलतो, हॉटेल शौर्यवाडा. आणि जसं की तुम्ही ब्लॉगमध्ये बघितलं असेल, मी जेवढं होतं तेवढं ब्लॉग काढलेलं आहे. आणि तिथं आम्ही मटण थाळी खाल्ली, छान होती बरं का, टेस्टी होती. आणि पिल्ल्याची एवढी बडबड चालू होती ना तिथं, बाहेर आल्या आल्या किंवा एंट्री केल्या केल्या तिथले म्हणजे जे स्वतः ओनर होते ना त्या दादांनी सुद्धा त्याच्यासोबत व्हिडिओ काढलाय आणि फोटो पण काढलेत. मी ते काय ॲड केले त्याच्यामध्ये, तर ते तुम्ही बघू शकता. तर त्याच्याबद्दल त्यांचं खरंच thank you. आणि जेवण पण तसं चांगलंच होतं बरं का, खूप मस्त होतं जेवण. आम्ही पहिल्यांदा हा
गेले.
तर जाऊन या नक्की.
हा, गेले नस, बहीण म्हणतीये की तुम्ही गेले नसताल तर जाऊन या नक्की, कारण जेवण खरंच चांगलं होतं. आम्ही स्पेशल मटण थाळी घेतली होती आणि सगळं छान होतं, मस्त होतं, खाल्लं पोट भरून. आणि आत्ता पोहोचलो आम्ही घरी, साडे दहा वाजलेत. चला म्हणलं आपला व्लॉग राहिलाय तर तो कंटिन्यू करू. तर व्लॉग कसा होता सांगा. आणि खरंच तुम्ही फॅमिलीसोबत किंवा असंच जरी मित्र मैत्रीण जे पण कोणी असेल, खरंच छान होतं जेवण. कुठे हांडेवाडी रोडला जे शौर्यवाडा आहे तिकडे गेलते मी, I D पण मेन्शन करते खाली. तर मस्त टेस्टी जेवण होतं, भारी वाटलं. आम्ही तर पहिल्यांदा गेलतो पण छान वाटलं खरंच. आणि तर काय म्हणतात, पुण्यात जे पण आहेत तर ते सगळे जाऊ शकतात, मस्त वाटलं, छान होतं. आणि ही ट्रीट आम्हाला बहिणीतर्फे होती, तर तिचं पण मनापासून खूप खूप thank you guys. हे बघा आहे का, तर हा बघा गपना, काय बोलायचं आता.
गप ना.
तर thank you तिला पण. आणि आता जस्ट पोहोचलो, आता मी पण चेंज वगैरे करते आणि झोपते, कारण मला पण ड्युटीला जायचं सकाळी दहाला. तर ब्लॉग कसा होता कमेंट करा पटापटा. बाय बाय, गुड नाईट सगळ्यांना, काळजी घ्या.